नमस्कार मंडळी, Solapuri Tadaka या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कैरीचा मुरंबा किंवा Gulambha. त्यासाठी आपण इथे कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याचे साल काढून घेते आहे. तर सर्व कैऱ्यांचे असेच साल काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आहे. मी सर्व कैऱ्या आता या पद्धतीने साल काढून घेणार आहे. कैरीचा मुरंबा उन्हाळ्यात आवर्जून बनवला जाणारा पदार्थ आहे. कैऱ्या म्हटलं का मुरंबा हा आलाच. तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी चार कैऱ्या साल काढून घेतलेल्या आहेत. आता त्या खिसून घेणार आहे. इथे दाखवते आहे त्याप्रमाणे सर्व कैऱ्या खिसून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व कैऱ्या खिसून घ्यायच्या आहे. सर्व कैऱ्या खिसून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण तयार आहे. मी आता त्या वाटीने मोजून घेणार आहे. जेवढी कैरी तेवढा गूळ घ्यायचा आहे किंवा कैरी आंबट असेल तर गूळ जास्त प्रमाणात घेतला तरी चालेल किंवा कमी प्रमाणात घेतला तरी चालेल. ते पूर्णपणे कैरीवर डिपेंड आहे. माझा माझ्या कैरीचा खीस इथे अडीच वाट्या झालेला आहे, तर मी अडीच वाट्या गूळ घेणार आहे. थोडासा कमीच घेतला आहे. प्रमाण मोजून घ्यायचं म्हणजे कधीच चुकून चुकत नाही. आता इथे मी गडई कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहे. तुम्ही बघू शकता तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी कैरीचा खीस घालून घेणार आहे. अगदीच दोन मिनिटांमध्ये तूप गरम होऊन आपला कैरीचा खीस घालण्यासाठी तयार आहे. उन्हाळ्यामध्ये मुरंबा कोणाला नाही आवडत, प्रत्येकालाच आवडतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी ते सर्व कैरीचा किस घालून घेतलेला आहे आणि आता तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुपामध्ये मस्त छान परतवून घेते मी. जोपर्यंत कैरीचा खीस सॉफ्ट होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मिनटं आपण वाफ पण काढून घेऊया त्याची, म्हणजे लवकर सॉफ्ट होईल ते.
यामध्ये दिसत आहे आपल्याला सॉफ्ट झाले कैरी. आपण यामध्ये आता दालचिनी आणि लवंग ॲड करतोय. दालचिनी आणि लवंग ॲड केल्याने कैरीचा आंबटपणा बाधत नाही. बऱ्याच जणांना असा त्रास असतो, कैरी खाल्लं का खोकला येतो, तर लवंग आणि दालचिनी घातल्याने ते त्याचं प्रमाण कमी होऊन जाईल किंवा बाधणार नाही. हेच दालचिनी आणि लवंग तुम्ही सुरुवातीला तुपात टाकले तरी चालेल. आता आपण इथे गूळ मिक्स करून घेतोय. आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाचा मस्त पाक तयार होईल, त्याच्यामध्येच आपला खीस शिजून निघेल. तुपामध्ये परतवून झालेलंच आहे, तसा तो सॉफ्ट झालेलाच आहे, फार वेळ नाही लागणार आहे. तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेले. कलर पण सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ ॲड करून घेणार आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातले का त्याची चव छान होते, म्हणून आपण मीठ घालून घेतलेलं आहे थोडंसं इथे. याचा थिकनेस बघू शकता तुम्ही, दाटसर झालेला आहे. गुळाचा पाक पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे, ते एकजीव झाले. तर आपलं तयार आहे इथे मुरंबा किंवा Gulambha. इथे तुम्ही साखर घातली तरी चालेल, मी इथे गूळ वापरलेला आहे. हेल्दी रेसिपीच्या दृष्टीने गूळ जास्त चांगला आहे. तर तयार आहे आपले Gulambha. माझ्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.